आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सगुणाचा फोन आल्यानंतर जानकी खूप घाबरलेली असते आणि ती धावत पळत सुमित्राच्या खोलीत येते. आल्यानंतर बघते तर शर्वरी सुमित्राला पाणी देत असते. जानकी मग सुमित्राला विचारते, आई काय झालं, तुमची तब्येत बरी आहे ना? तेव्हा सुमित्रा म्हणते, जानकी काय झालं, तू धावत का आलीस? तेव्हा जानकी म्हणते, मला एक फोन आला होता, मला असं कळलं की तुम्हाला चक्कर आली आहे, तुमची तब्येत बरी नाही आहे. तेव्हा मग शर्वरी आणि सुमित्रा हे ऐकून खूपच शॉक होतात. शर्वरीला तर मग जानकीचा रागच येतो. शर्वरी म्हणते, तू काय बोलतेस हे, मी आईला एक मिनिट मी आईला एक मिनिटसुद्धा एकटं सोडलं नाही आणि तुला कुणी सांगितलं हे? तेव्हा मग जानकी म्हणते, मला एक फोन आला होता. तेव्हा शर्वरी म्हणते, मग मी काय करू, मी तिला एक क्षणभर सुद्धा एकटं सोडलेलं नाहीये आणि ह्या एवढ्या त्रासामध्ये मी तिला एकटं सोडेल असं वाटलंच कसं तुला? तेव्हा मग जानकी म्हणते, वंस तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेताय, मला तसं नव्हतं म्हणायचं. तेव्हा मग जानकीला काही न बोलू देता शर्वरी तिच्यासमोर हात जोडून म्हणते, ए बाई जा ना, जा ना प्लीज. त्यावर मग जानकी म्हणते, आई मी जाऊ का? तेव्हा मग शर्वरी म्हणते, तू आता आईला काय विचारतेस? तेव्हा जानकी म्हणते, नाही मी आईंनाच विचारणार आणि आई जा म्हटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. तेव्हा मग सुमित्रा म्हणते, जानकी मी बरी आहे, तू आता आणि तू आता म्हटल्यानंतर मग जानकीला त्याचा अर्थ कळतो आणि मग जानकी तिथून निघून जाते. जानकी बाहेर आल्यानंतर हाच विचार करत असते की मला सगुणाने असं का सांगितलं, आई तर बरे आहेत, मग सगुणा माझ्याशी खोटं का बोलली? असं म्हणून मग जानकी सगुणाला हाक मारून तिथं बोलवून घेते. सगुणा तिथं आल्यानंतर जानकीला विचारते, काय झालं, आईंची तब्येत बरी आहे ना? तेव्हा जानकी म्हणते, आईंची तब्येत बरी आहे, पण मग तू मला खोटं का सांगितलंस? तेव्हा मग सगुणा म्हणते की मला ऐश्वर्या वहिनींनी असं सांगायला सांगितलं होतं, मला ऐश्वर्या वहिनी बोलल्या होत्या की आईंची तब्येत बरी नाही हे मी तुम्हाला सांगावं आणि म्हणून मी तुम्हाला असं सांगितलं. आणि मग सगुणा तिथून गेल्यानंतर जानकी मग ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणून रागाने तिला खाली बोलवून घेते. ऐश्वर्या म्हणते, काय झालं, का ओरडतेस? त्यावर जानकी म्हणते, तू सगुणाला मला खोटं का सांगायला सांगितलंस? आणि जानकीने असं विचारल्यानंतर ऐश्वर्या थोडीशी घाबरते, पण मला काहीच माहिती नाही असं दाखवत म्हणते, मी तिला कशाला खोटं सांगायला सांगेन, ती कधीतरीच इकडे येते आणि मी तिला खोटं कशाला बोलायला लावेन. तेव्हा जानकी म्हणते, कोण खोटं बोलते आणि कोण खरं बोलते ना हे मला माहिती आहे, तुझा फोन दे इकडं, मला तुझा फोन बघायचा आहे असं जानकीने म्हटल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, नाही मी तुला माझा फोन देणार नाही, ह्या जगामध्ये काहीही झालं ना तरी त्याचं ब्लेम तू माझ्यावरच आणतेस, मलाच ऐकवतेस, पण मी आता ते खपवून घेणार नाही. त्यावर जानकी म्हणते, माझ्या माणसांच्या जीवावर कोण उठलंय हे चांगलंच माहिती आहे मला, आणि दे तुझ्या हातातला फोन म्हणत मग जानकी ऐश्वर्याच्या हातातून फोन हिसकावून घेते. जानकीला ऐश्वर्याच्या मोबाईलमधून सगळी माहिती काढायची असते, पण त्याच वेळेला ऐश्वर्याचा फोन बंद असतो आणि मग जानकी ऐश्वर्याला म्हणते, वाचलीस आता तू, तुझा फोन बंद आहे म्हणून तू वाचलीस, पण परतच्या वेळेला मी तुला सोडणार नाही असं म्हणून जानकी तिथून निघून जाते.